वसंत भाऊ, पहिली प्रायोरिटी तू राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादांना दे. ते काम करण्याची धमक ही माननीय अजितदादांकडे आहे, ती कुणातच नाहीये.
वसंत मोरे यांनी राजीनामा देऊन मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि आपल्याला मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं कुठलीही आतापर्यंत प्रतिक्रिया आलेली नाहीये. अंतर्गत गटबाजीमुळे ही आम्ही राजीनामा देतो असं वसंत मोरे सांगतात आणि पुणेकरांचा कौल घेऊनच पक्षाची पुढची भूमिका, माझी पुढची भूमिका जी असेल ती ठरवेल असं वसंत मोरे म्हणतात. माझ्यासोबत त्यांच्याबरोबर एकेकाळी असणाऱ्या, खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या सध्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या नेत्या रुपाली ठोंबरे आहेत. ताई, काय तुम्ही सांगाल, प्रतिक्रिया तुमची पहिली काय?
देर आहे दुरुस्त आहे. उशिरा निर्णय घेतला पण त्यांनी निर्णय घेतला, त्याच्यासाठी वसंत भाऊचं मी अभिनंदन करते. कारण का मनसेमध्ये लोकमुख काम करणारे, लोकांसाठी काम करणारे नेत्यांना न्याय मिळत नाही. त्यांची जी कुचंबना करतात, ही जी शहराची कोर कमिटी आहे, नेहमी सांगते ते बिनकामाचे आहेत, परंतु ते माननीय साहेबांचे कान भरणे किंवा निवडणूक वसंत मोरेंनी खासदारकीचं तिकीट मागितलं की बाकीचे ज्यांची कधीही त्यांनी नावही घेतलं नसेल परंतु त्याच्यामध्ये रेस करणे, वसंत मोरेचं तिकीट कापण्यासाठी त्रास देणे, असे अनेक प्रकार आहेत. मला मनसे सोडून 2 वर्ष झाली, त्याच वेळेला मी वसंत भाऊंना म्हणलं होतं, परंतु वसंत भाऊ म्हणजे 18 वर्ष एखाद्या पक्षात काम करत असताना एक अध्यक्षांबद्दल नितांत प्रेम असतं, सोपं नसतं पक्षाचा राजीनामा देणं, परंतु आज वसंत मोरेंनी तो दिला, त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन. माझ्या पक्षातील सर्व नेत्यांना विनंती आहे की आपल्या पक्षामध्ये सगळ्या प्रकारचे कार्यकर्ते असतात, पण काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्याच्या पाठीशी प्रत्येक नेत्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलेलं असतं, त्या लोकांची कामं होण्यासाठी हा काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो सांभाळणं ही प्रत्येक पक्षाची जबाबदारी असते, परंतु शोकांतिका आहे, तसं होताना दिसत नाही. आणि आज अखेर शेवटी वसंत मोरेंनी त्याच्या भावनांचा कडेलोट झाला, सहनशक्तीचा कडेलोट झाला आणि त्यांनी राजीनामा दिलेला दिसतोय.
वसंत मोरे यांनी वारंवार सांगितलंय की पक्षामधली अंतर्गत गटबाजी असेल किंवा ते लोकसभेसाठी इच्छुक होते, त्यांना उमेदवारी देण्याचा कुठलाच जो प्रोसेस आहे त्याला सुरुवात झाली नव्हती. तुमच्या वेळेसही असंच झालं होतं का की पक्षातल्या गटबाजी, अंतर्गत गटबाजीमुळेच तुम्ही वेगळा निर्णय घेतला?
बरोबर तीच गोष्ट आहे. वसंत मोरे आज जे बोलतायत, तुम्ही जर 2 वर्षापूर्वीच्या माझ्या बाईट्स काढल्या की आमचा माननीय राजसाहेबांवर आम्ही नितांत प्रेम करणारे हो, म्हणजे अशी परिस्थिती होती की आमच्या साहेबांनी जीव द्या सांगितलं की आम्ही उडी मारणार, अशा पद्धतीने आमचं काम होतं, लोकांसाठी काम होतं. परंतु ही शहरातली जी नासकी लोक आहेत ना, ती प्रचंड त्रास देतात, कामं करून देत नाहीत, वरिष्ठांचे कान भरतात, मग वर वर कोर कमिटीमधले बाकीचे काहीतरी ते काढून कशा पद्धतीने दाबता येईल त्याने याला. सेम माझ्या पद्धतीमध्ये सुद्धा मी जेव्हा होते तेव्हा हेच करायचे की महिला आल्या पाहिजेत, खूप आल्या पाहिजेत. अरे ज्या महिला येत आहेत, संघटन आम्ही करतोय, त्या आम्ही त्यांची कामं करतो, त्यांच्या सोबत घेतो तेव्हा येतात. आता काय परिस्थिती आहे? आता सेम परिस्थिती, याचा अनुभव त्याचा प्रत्येक 2 वर्ष वसंत भाऊला आला आणि त्याच्यामुळे त्याने हा निर्णय घेतलाय. मला माहिती आहे हा निर्णय घ्यायला त्याला खूप त्रास झाला असेल, परंतु खूप चांगला निर्णय घेतलास, उशिरा घेतलास पण चांगला घेतलाय. त्यांनी त्याची लढाई चालू ठेवायला पाहिजे. मग त्याला सगळ्याच पक्षाचे दरवाजे खुले आहेत, ते तो 2 दिवसामध्ये निर्णय घेणार आहे. परंतु ज्या पद्धतीने काम लोकांची कामं करण्यासाठी त्याचा जो होरा असतो त्याच पद्धतीने त्याची लढाई चालू ठेवणं गरजेचं आहे.
तुम्ही अनेक वर्षांपासून त्यांना वैयक्तिकरित्या ओळखता, राजकारणाच्या पलीकडे तुमचं नातं आहे त्यांच्याशी. वसंत मोरे ही व्यक्ती तुमच्या दृष्टिकोनाने कशी आहे आणि खरंच त्यांची पूर्ण पक्षात कुठेतरी त्यांना प्रेशरमुळे दाबल्या जात होतं असं वाटतंय का?
वसंत मोरे राजकारणामधच्या पलीकडे आमचं नातं आहे. तुम्ही जे बोला ते 100% आणि ते नातं आमचं बहीण भावाचं आहे. म्हणजे ज्यावेळी मी पक्ष सोडला त्यावेळी त्याची आणि माझी खडागंजी झाली, परंतु भाऊबीजेच्या वेळी आम्ही एक भेटल्यानंतर ओवाळणीही आमची साजरी झाली. परंतु वसंत मोरे हा भाऊ म्हणून नाही सांगत मी, एक राजकारणातल्या सहकारी म्हणून सांगते, खूप चांगला माणूस आहे. त्याला काम करण्याची नशा आहे, कुठेही घुसण्याची नशा आहे. मग ते काम करत असताना अंगावर केसेस पडल्या तरी त्याला फेस करण्याची सुद्धा ताकद त्याच्याकडे आहे. त्याच आणि संघटन मजबूत आहे. परंतु ही जी शहरावरची कमिटी आहे की वसंत भाऊने एखादा प्रोजेक्ट आणला आणि लोकांपर्यंत घराघरापर्यंत पोचवला तर ही शहरातली लोकं जातात आणि साहेबांना सांगतात की वसंतनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, वसंतनी कार्यकर्त्यांचं शिबिर घेतलं, त्याला अधिकार आहे का, त्याला हे. ती जी शहरातली नासकी लोकं आहेत ती स्वतः काम करू शकत नाही, ती स्वतः संघटन करू शकत नाही, परंतु वसंत जे करतोय ते वसंतला थांबवायचं कसं याचं कटकारस्थान मात्र खूप चांगल्या पद्धतीने करतात. ती त्यांनाही सगळ्यांना मी चांगली ओळखते, मी त्यांच्यासोबत 16 वर्ष काम केलेले, त्याच्यामुळे अवघड असतं, पण ठीक आहे की आपल्याला काम करायचंय, आपण त्या राजकारणाच्या वसामध्ये समाजकार्यामध्ये पडलेलो आहोत, तेव्हा या गोष्टींना जुगारून ठोकून मोरून स्वतःला सावरून काम करावं लागतं.
त्यांनी अनेक वेळा असं ते पत्रकार परिषदेतही म्हणलेत की त्यांनी अमित ठाकरेंशी बोलणं केलं, राज ठाकरेंना देखील त्यांनी सांगितलं होतं. पक्षश्रेष्ठीमध्ये त्यांचे पहिल्यापासूनच कुठेतरी एकमेकांशी वाद आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, पहिल्यापासून नाहीये हे, नंतर नंतर सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. परंतु वसंत भाऊला असं वाटायचं की साहेब ताई ऐक, म्हणजे मी जेव्हा होते तेव्हा की ताई साहेब ऐकतील, आपण साहेबांना सांगू, ते साहेब समजून घेतील, तू काळजी करू नको, या बाकीच्या लोकांचं काय. तेव्हा मला अजूनही शब्द आठवतो, मी त्याला वसंत भाऊ तू जबाबदारी घेतो का रे या सगळ्या गोष्टीची? तर तो म्हणला हो घेतो ना, पण म्हणलं होणार नाही ह्याची मला खात्री आहे, मग नाही ना तर तू प्लीज मला थांबवू नकोस, हे मी त्याला त्यावेळी बोललेले. आज त्याला ते आठवत असेल, परंतु त्याच्यावर त्यांनी 2 वर्ष काढली. 2 वर्षात तुम्ही बरेच वेळा गेला की वसंत भाऊ नाराज आहे, वसंत भाऊनी हे केलं. खरं सांगायचं म्हणलं तर वसंत भाऊला मनातनं तो धीर येत नसेल, तसा तो खूप खंबीर आहे, पण मनातनं जे भावनिक नातं माननीय साहेबांशी त्यांच्या फॅमिलीशी जे होतं तर ते तोडताना ना त्रास होतो. तो त्रास त्याला 2 वर्ष झाला, पण आता कडेलोट झाला त्याचा. आणि शेवटी त्याला त्याचं काम लोकांपर्यंत तसा त्या पद्धतीने जिवंत ठेवायचं असेल तर हा निर्णय घेतलेला अत्यंत योग्य आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याची साध एक बहीण एका भावाला घालणार का?
नक्कीच, ऑलवेज. म्हणजे मी तर म्हणेल की वसंत भाऊ पहिली प्रायोरिटी तू राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादांना दे. आपण जे काम करतो लोकांसाठी, आपण लोकांसाठी काम करत असताना आपल्याला प्रशासनाकडनं कुठला निधी लागतो, आपल्याला मंत्रालयातनं सरकारकडनं कुठला निधी लागतो, ते काम करण्याची धमक ही माननीय अजितदादांकडे आहे, ती कुणातच नाहीये. त्याच्यामुळे वसंत भाऊला मी तुमच्या चॅनलच्या द्वारे विनंती करते की तू नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादांमध्ये प्रवेश कर. आपण आपलं जे स्वप्न आहे लोकांसाठी काम करण्याचं, आपलं जे ध्येय आहे राजकारणातील, ते नक्कीच पूर्ण करू शकतात. तेवढे ते नेते म्हणजे माननीय अजितदादा आहेत.
आपण बघू शकतो की वसंत मोरे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा अशी साध त्यांची बहीण रुपाली ठोंबरे यांनी व्यक्त केली आहे आणि आगामी काळात वसंत मोरे काय भूमिका घेतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.